सांगली आणि मिरजेत नामांकित कंपनीच्या नावाने बनावट सिगारेटचा साठा करून विक्री केली जात असल्याचा प्रकार उघडकीस आला. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने कंपनीच्या अधिकाऱ्यांसह छापे मारून 1,60,000चा सिगारेट साठा जप्त केला. या प्रकरणी बिरमा करमचंद गिडवाणी वर्ष 50 राहणार क्रांती हॉस्पिटल मागे सांगली व मुजाहिद मेहबूब चौधरी वर्ष 38 राहणार पटेल एम्पायर रेवणी गल्ली मिरज या दोघांवर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. बिरमा गिडवाणी यांचे गणपती पेठेत गजानन स्टोअर्स नावाचे दुकान आहे. या दुकानात नामांकित कंपनीच्या बनावट सिगारेटचा साठा करून विक्री होत असल्याची माहिती कंपनीचे अधिकारी यशवंत गोसावी व श्रीकांत साखरे यांना मिळाली. गोसावी व साखरे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या मदतीने दुकानात छापा टाकला. यावेळी सिगारेटचा साठा आढळला. सिगारेटची पाकिटे ही कंपनीचे मूळ उत्पादन नसून बनावट असल्याचे निदर्शनास आले. उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकाने सिगारेटचा साठा पंचनामा करून जप्त केला. या प्रकरणी यशवंत गोसावी यांनी गिडवाणी विरुद्ध शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दरम्यान मिरजेतील सराफकट्टा येथे मुजाहिद चौधरी यांच्या चौधरी ट्रेडर्स या दुकानात देखील नामांकित कंपनीची बनावट सिगारेटची विक्री होत असल्याची माहिती कंपनीचे अधिकारी अमोल बहुलेकर यांना मिळाली. त्यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांच्या मदतीने दुकानात छापा टाकला. या ठिकाणी देखील बनावट सिगारेटचा साठा आढळला. सिगारेटची पाकिटे कंपनीची अधिकृत नसून पाकिटावरील युनिक ID एकच असून तो देखील फेक असल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे सिगारेटचा साठा जप्त केला. कंपनीचे अधिकारी बहुलेकर यांनी चौधरी विरुद्ध मिरज शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सांगली व मिरजेतील छाप्यात नामांकित कंपनीचे 803 नग जप्त करण्यात आले. त्याची किंमत 1,60,310 रुपये इतकी आहे. गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी बाबासाहेब माने, बसवराज शिरगुप्पी, अमोल ऐदाळे, इम्रान मुल्ला, अतुल माने, सागर टिंगरे, अनिल कोळेकर, दरिबा बंडगर, सुशील मस्के, श्रीधर बागडी, विनायक सुतार, सुमित सूर्यवंशी, ऋतुराज होळकर, सोमनाथ पतंगे यांच्या पथकाने कारवाई केली आहे.